श्रीकृष्ण. इतक्या सोप्या पद्धतीचे धपाटे एकसारखे गोल होतात मस्त आणि कमी साहित्यात तयार होतात. त्यासाठी मी काय केलं, एका कढईमध्ये एक चमचा तेल, अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे तीळ घेतलेला आहे. एकाच चमचे एक चमचा तेलामध्येच पूर्ण आपले धपाटे तयार होतात, ते पराठे तयार होतात. आणि त्याच्यामध्ये छान भाजल्यानंतर एक ग्लास पाणी टाकलं. आता मी एक ग्लास पाणी टाकल्यानंतर वरतून अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकलं अर्धा चमचा आणि एक चमचा चिली फ्लेक्स टाकला. आता मी इथे कमी तिखट बनवत होती म्हणून तिखट कमी टाकलं, तुम्ही जास्तही टाकू शकता. आणि एक वाटी कोथिंबीर टाकली. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एक पोटॅटो घ्यायचा, एकच घ्यायचा, त्याची वरची साल काढून घ्यायची कच्चा पोटॅटो. आणि अशा पद्धतीने छोट्या किसणीने मी खिसून टाकलेला आहे. छोट्या किसणीने का, कारण ते एकदम सॉफ्ट होतं आणि शिजतं पण पटकन आणि धपाट्यामध्ये आपला धपाटा असा करत असताना फुटत पण नाही. अशा पद्धतीने पूर्ण पोटॅटो मी त्याच्यामध्ये खिसून टाकला, पूर्ण मिक्स करून घेतलं आणि याला मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं याला शिजू द्यायचा. पोटॅटो शिजल्यानंतर, आलू शिजल्यानंतर काय करायचं, आपण एक वाटी रवा वापरणार आहे आणि ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला मी छोट्या वाटीने, त्याच वाटीने दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. म्हणजे पीठ जास्त प्रमाणात घ्यायचं आणि रवा कमी प्रमाणात घ्यायचा. अशा पद्धतीने रवा मिक्स झाल्यानंतर मग आपलं जे दोन वाट्या गव्हाचं पीठ होतं ते घेतलेलं आहे मी आणि ते पण छान मिक्स करायचं. आता गॅस बंद करायचा आणि मिक्स करून अशा पद्धतीनं याला एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. म्हणजे जे रवा आहे तो पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करतं क आणि पीठ पण पूर्ण पीठ पाणी ॲब्झॉर्ब करतं. एकदम सॉफ्ट होतात ते. हे एकदम सोपे आहे मुलांनाही टिफिनमध्ये द्यायला, घरी एखाद्या वेळेस कंटाळाला पोळ्या करायच्या तर अशा पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता. आता दहा मिनटानंतर थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्याचा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा. वरतून थोडंसं तेल लावायचं म्हणजे ते हाताला चिटकत नाही मग. आणि ते थोडासा थंड झाल्यानंतर त्याची एक लाटी घ्यायची अशा पद्धतीने मोठी मोठी लाटी घेऊन त्याला हातावर असे छो गोल गोल करायची. बघू शकता तुम्ही, एकदम छान होतो, टेस्टी होतो, एकदम मुलायम होतो, मऊसूत होतो. आणि कोलपाटाला थोडंसं तेल लावायचं. आता डबल तेल लावायचं काम नाही. आता जर तेल लावलं तर पूर्ण होईपर्यंत तुम्हाला कोलपाटाला तेल लावायचं काम नाही. आणि अशा आता अशा पद्धतीनं गोल लाटून घ्यायचं. आता हे आता हे काय होतं, भोवतालून याला चिरा चिरा दिसतात, पण नंतर आपण बघा काय करणार आहे मी. तर अशा पद्धतीने एक डब्याचं झाकण घ्यायचं आणि डब्याचं झाकण त्याच्यावर प्रेस करायचं, गोल गोल फिरवायचं, बरोबर मधात तुमचा धपाटा पराठा हा गोल होतो. बघू शकता तुम्ही. आता मी याला रेशमी पराठा म्हणून नाव दिला कारण एकदमच मुलायम आणि मस्त चमचम करत होता तो, म्हणून याला रेशमी पराठासुद्धा आपण म्हणू शकतो. आणि आता एक नॉन स्टिकी पॅन घ्यायचा. असा आता तुम्हाला बघू शकता तो बिलकुल सध्याच असा एकदम मऊ मऊ दिसत आहे. नॉन स्टिकी पॅनवर हा दोन्ही साईडनं भाजून घ्यायचा.
मुले एकदम आवडीने खातात हे घरी. अशा पद्धतीने मी तो भाजीपर्यंत परत दुसरा पण बनवून घेतला. म्हणजे एक भाजायचा एक तयार करून ठेवायचा, म्हणजे आपलं काम झटपट होतं आणि पटकन होऊन जातं, वेळही लागत नाही. याच्यासोबत तुम्ही खायला टोमॅटो केचप, दही किंवा साधे मिरची, लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं जर घेतलं तर खूपच छान लागते. वरतून परत थोडंसं ऑइल मी त्याला ग्रीस केलं, म्हणजे जेणेकरून त्याचं मुळं दिसायला चमचम दिसायला पाहिजे म्हणून, नाही तर नाही लावलं तरी चालतं. आता बघू शकता तुम्ही एकदम छान असा पराठा तयार झाला आणि सर्व करा विथ लिंबाचं लोणचं, टोमॅटो केचप आणि दही, काकडी. Thank you, bye.